दादांनी हा जो उपक्रम राबवलाय सगळ्यांसाठी तो फार सुंदर आहे. वाचनाला पुस्तकं अतिशय वेगवेगळ्या प्रकारची आणि सुंदर सुंदर स्थितीतली छान पुस्तकं आहेत, त्यामुळे आम्ही खूप समाधानी आहोत आणि त्यांचे अनेक उपक्रम चालूच आहेत, पण हा तर आम्हाला फार आमचा आवडीचा खजिना मिळालाय पुस्तकांचा. आम्ही खूप खुश आहोत आणि दादांना त्याच्याबद्दल आमच्याकडनं मनापासून धन्यवाद.
आम्हाला अतिशय आनंद झाला, कारण इथे आल्यानंतर लायब्ररी कुठे वगैरे शोधायचा आम्हाला त्रास झाला नाही आणि हा अतिशय चांगला उप- उपक्रम त्यांनी राबवला आहे आणि त्याचा आम्ही अगदी पूर्णपणे लाभ घेतो आहे.
दादांनी हा छान उपक्रम चालू केलेला आहे, फिरते पुस्तक घर. आम्हाला खूप आवडलं. आम्ही दर आठवड्याला येऊन इथे पुस्तकं ब- बदलून घेतो.
आता हा उपक्रम सुरू झाल्यापासून गेले दीड ते दोन वर्ष मी सातत्याने दर शनिवारी पुस्तक बदलून घेतो आणि हा उपक्रम पहिल्यांदाच ह्या आमदारांनी या भागात केलेला आहे, फिरता दवाखाना आणि हे. तर ह्यामुळं काय, ह्या पूर्वीच्या यांनी असं काय आम्हाला जे विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना असा एका कुठल्या सवलती दिल्या नव्हत्या. तर हे घर बसल्या वाचन आणि पुस्तकं मिळतात, त्या सर्व प्रकारची पुस्तकं मिळतात आम्हाला वाचायला.
दादांनी जे उपक्रम सुरू केले त्यातला हा एक अतिशय सुंदर आणि स्तुत्य उपक्रम आहे. आम्हाला मराठी पूर्ण येतं, आमचं शिक्षण मराठीतनं झालं आणि त्यांनी जी ही लायब्ररी फिरती सुरू केली आहे त्यातला स्टाफही चांगला आहे. आम्हाला हवं ते पुस्तक हवं त्या वेळेवर मिळतं.
मला बुक्स वाचायला खूप आवडतात आणि मला या लायब्ररीमध्ये खूप छान बुक्स वाचायला मिळतात. Thank you.
इथे लायब्ररीमुळे इतका आम्हाला या ग्रंथालयामुळे सोपस्कार झालाय. खूप वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं वाचायला मिळत आहेत आणि प्लस आमच्या वेळेनुसार आम्ही येतोय.
मी स्वतः इंग्लिश पुस्तकाच्या पब्लिशिंग हाऊसमध्ये काम करतो, तर मला मराठी पुस्तकं वाचायला मिळत नाही. पण यानिमित्त दादांच्या उपक्रमामुळे मला वेगवेगळी मराठी पुस्तकं वाचायला, तर इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषातली चांगली चांगली पुस्तकं वाचायला.
माझे मिस्टर लेखक होते, त्यांची बरीचशी पुस्तकं मी आता ह्याला दिलेली आहेत फिरत्या लायब्ररीला आणि हा प्रकल्प खूप छान आहे.
सर्वप्रथम मी चंद्रकांतदादा पाटलांचे आभार मानते, त्यांच्यामुळं हा स्तुत्य उपक्रम चालू आहे आणि मराठी भाषेची विविध पुस्तकं वाचायला मिळतात.
दादांचे पहिल्यांदा आभार, कारण मोफत वाचनालय सुरू केले हे अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि मराठी भाषा आपली मातृभाषा आहे, त्यामुळे आपण ती जास्तीत जास्त जोपासली पाहिजे, वाढवली पाहिजे. पुस्तकं अत्यंत सुंदर स्थितीतली आहेत, हे फार महत्त्वाचं आहे. मी पहिल्यापासून सुरू झाल्यापासून वाचक आहे याची.
चंद्रकांत दादांनी हा जो उपक्रम कोथरूड संपूर्ण ह्याच्या भागामध्ये सुरू केलेला आहे त्याच्याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. कारण असा प्रकारचा उपक्रम ह्या भागात आता मी जो बरेच वर्ष राहतोय, पण हा पहिल्यांदाच झालेला उपक्रम आहे.